नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच उद्याचा हवामान अंदाज पाहताना आजचा दुपारचा आढावा घेताना असं दिसतं, आज दुपारपासूनच बाउंड्रीलगत ढगाळ हवामान दिसलं आणि सॅटेलाईट मॉडेल असं दाखवलं की संपूर्ण सांगली, सोलापूर, नांदेड, लातूर आणि ह्या साईडला हुबळी, कर्नाटक साईडला सुद्धा पावसाची ढग म्हणजे आल्यासारखी दिसले. पाऊस काय पडला नाही, ठराविक ठिकाणी पावसाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. बंगलोर ही सगळं म्हणजे कर्नाटक भागात त्याच्याही दक्षिणेकडे ढगाळ हवामान परिस्थिती निर्माण झालेली होती. जास्तीत जास्त लातूर, नांदेड आणि इकडे बीड साईडला, सोलापूर, कलबुर्गी, बिदर ह्या साईडला ढगाळ हवामान परिस्थिती बऱ्यापैकी चांगली राहिली. तसेच संभाजीनगरच्या आसपास एखादा पावसाचा ढग निर्माण झालेला होता. तिथेही कुठे तर क्वचित ठिकाणी पावसाचे ढग तो निर्माण झालेला दिसून आलेला आहे. त्यानंतर 5 वाजता 5 वाजूपर्यंत अशी स्थिती निर्माण ढगाळ हवामान होते. हैदराबाद, बेंगलोर, मंगलोर यापैकी बऱ्यापैकी चांगला ढगाळ हवामान वाटत होतं, जणू काय पाऊस येतोय अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. उत्तर भागात बघायला तर जम्मू आणि काश्मीरमध्ये हलकासा पाऊस आणि ढगाळ हवामान, तिथे वातावरण थोडेसे बिकट होत चाललेलं दिसत आहे. आणि त्याच भागात जम्मू काश्मीर या भागात बर्फवृष्टी आणि काहीसा गडगडाटी पाऊस व्हायची शक्यतासुद्धा आज होती आणि झालेली असेल. इकडे चंद्रपूर, गडचिरोली ह्या भागात, रामगुंड ह्या भागात काहीशी पावसाचे ढग निर्माण झाले आणि तिथं पाऊसही पडला असेल, हलकासा पाऊस पडला पण असेल. एकंदरीत काय उद्याचा आणि आजचा हवामान पाहायला गेला तर स्थानिक वातावरण होऊन ढग म्हणजे तयार होऊन पाऊस पडण्याची शक्यता 1-2 दिवसात वाटत आहे. आज रात्री ते 1-2 वाजूपर्यंत पाहायला गेलं तर तापमान हे चांगलंच वाढलेलं दिसतं. 24-25, 24-25 या परिसरात महाराष्ट्र आणि कर्नाटक भागात तापमान वाढ दिसत आहे. जालना, नागपूर ह्या आणि मुंबई ह्या साईडला सुद्धा तापमान वाढ बऱ्यापैकी वाढ दिसत आहे. जास्तीत जास्त सांगली, सोलापूर भागात आज रात्रीतून तापमान जास्त आहे. बेळगाव उद्या सकाळी पाहायला गेलं तर एक हैदराबाद आणि परत बेळगाव पट्ट्यात एक द्रोणी स्थिती निर्माण होणार आहे आणि त्याच द्रोणी स्थितीमुळे ढगाळ हवामान परिस्थिती त्या भागात बेळगाव, सांगली, सोलापूर, हैदराबाद, बेंगालोर वगैरे ह्या पट्ट्यात ढगाळ हवामान परिस्थिती चांगली निर्माण होणार आहे. अशीच ढगाळ हवामान परिस्थिती निर्माण होत असताना आजच्यासारखी एखादी दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी हलक्याशा पावसाचे ढग एकत्रित व्हायची शक्यता वाटत आहेत. शक्यतो करून हुबळी पट्ट्यात, कर्नाटकच्या साईडला, हुबळी पट्ट्यात, सोलापूर साईडला किंवा लातूर, चंद्रपूर ह्या साईडला बऱ्यापैकी द्रोणी स्थिती होण्याची शक्यता वाटत आहे. दिवसाचं तापमान बघायला गेलं तर 37-38 ह्या सेंटीग्रेड तापमानात म्हणजे 40च्या आसपास तापमान उद्या खेळणार आहे. उष्णताही भरपूर असणार आहे आणि तापमानामुळे कदाचित एखादं दुसरं ढग एक गर्दी झाली तर पावसाची शक्यतासुद्धा वाटत आहे. तसेही मॉडेल सांगत आहे की बाबा बेंगळूर आणि बंगलोर ह्या पट्ट्यात थोडासा पावसाचे ढग निर्माण होणार आहेत आणि उन्हाळी पाऊस पडण्याची शक्यता वाटत आहे. उद्याही जम्मू आणि काश्मीरमध्ये बर्फवृष्टी, परत हलकासा गडगडाट तिथं चालूच आहे. सध्या तिथं चालू आहे, उद्याही तसंच राहणार आहे. इथून एक 4-5 दिवसात पावसाचं वातावरण थोडंसं वाढणार असं वाटत आहे. आपल्या कोलकाता, भुवनेश्वर ह्या भागातून पावसाचा जोर वाढलेला दिसून येतो. नागपूर, नांदेडपर्यंत तिथं पावसाचा जोर वाढणारा असं दिसून येत आहे. जम्मू आणि काश्मीरमध्ये गडगडाटी पाऊस आणि पावसाच्या प्रमाणातसुद्धा एक आठवडाभरात चांगला वाढ होणारशी शक्यता वाटत आहे. धन्यवाद.